Nanded शहरात फटाके फोडत भरधाव वेगाने बुलेट चालवणाऱ्याची संख्या वाढली आहे. अनेक ठिकाणी बुलेटस्वरांच्या उच्छादामुळे सर्वसामान्य नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. त्यामुळे वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक सूर्यकुमार बोलमवाड यांनी अशा बुलेटस्वरांचा आवाज दाबण्यासाठी कठोर पावलं उचलली आहेत. त्यांनी आज शहरातील तब्बल 50हून अधिक बुलेट स्वरांची सायलेन्सर काढून त्यावर रोड रोलर फिरवले आहे व यापुढे दंडात्मक कार्यवाही केली जाईल. गेल्या काही महिन्यापासून बुलेट वाहनास कर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसवून शायनिंग मारण्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. काही बुलेट्सवर हे कानठळ्या बसवणाऱ्या आवाजातून दहशत निर्माण करताना दिसत होते. परिणामी नागरिकांना यांचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे अशा फटाके फोडणाऱ्या बुलेटस्वरांचा कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक वाहतूक शाखेचे सूर्यकुमार बोलमवाड यांनी दिले आहे.
सायलेन्सर बसविणारे मेकॅनिकल कुठल्या कारवाई अजून केलेली नाही. त्याबाबत मी कायद्यामध्ये काय कलम आहेत त्याप्रमाणे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
नोटीस दिल्या होत्या आपल्या आता नाही दिलेले.
यापूर्वी आम्ही ज्या मेकॅनिक आहेत त्यांना नोटिसा दिल्या, तरी यापुढे सुद्धा त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करते येते का याची पण आपण पडताळणी करू.